मित्रांनो, आता जोहर बहारूवरनं मी निघतोय आणि मला जायचं आहे इपोला ॲक्च्युली. तर अं, इपो इथून बरंच दूर आहे, जवळपास पाचशे तीस किलोमीटर आहे. त्यामुळे बघू, आपली ड्राईव्ह तर एकदम मस्त राहणार आहे, कारण की हायवे तो कालचाच लागणार आहे आपल्याला क्वालालंपूरपर्यंत आणि तिथून पुढे दुसरा हायवे आहे.
Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire,
तर सध्याला एका स्टॉप आहे ॲक्च्युली, त्या स्टॉपवर थांबलोय. तर माझ्या मागे तिकडे तुम्ही बघू शकता, हायवे दिसतोय, राईट? तर इथं काय सीन आहे, एक स्टॉप ठेवलेत त्यांनी, तिथेच तुम्हाला थांबता येतं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठेच थांबू शकत नाही. तर हा जो स्टॉप आहे, इथे बघा, तुम्हाला खाण्याचे पूर्ण स्टॉल वगैरे दिसतील, आतमध्ये दुकान आहेत. वॉशरूमसाठी पण इथेच थांबावं लागतं, मध्ये रस्त्यात कुठंच चालत नाही. त्यामुळे <laughs> थोडंसं आपल्याला इंडियाच्या हिशोबाने नाही आपल्याला कन्व्हिनियंट, पण अं, ठीक आहे, है ना? पेट्रोल भरायला आलोय सध्याला मलेशियामध्ये. तर तुम्हाला दाखवतो इथे पेट्रोल लोक कसे भरतात, नाही का? इथं बघा, माझ्या मागे दिसेल तुम्हाला, तीस आर एम ला इथे जवळपास चौदा पॉईंट बासष्ट लिटर, म्हणजे तीस आर एम म्हणजे किती झालं? अं, एक आर एम म्हणजे वीस रुपये आपले, है ना? तर चाळीस रुपये लिटर धरून घ्या, जवळपास चाळीस रुपये लिटर इथं पेट्रोल आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, गाडी इथे मी लावली आहे पंपाच्या बाजूला. आता काय आहे, तिथं ते नोझल जे असतं ना, ते नोझल ऑन नसतं, तर आपल्याला जावं लागतं, पहिले पेमेंट करावं लागतं आणि त्याच्यानंतर nozzle. Sorry, card card I can do here only?
Uh, debit card.
Credit card.
Uh, how much?
Forty ringgit. Okay, इथं थोडी वेगळी सिस्टम आहे, मागच्या पेट्रोल पंप थोडं वेगळं होतं. फॉर्टी रिंगेट त्याला मी सांगितलंय आता चाळीस रिंगेटचं मला करायचं म्हणून पेट्रोल, तर तो आता तिथे स्वाईप करेल.
This card inside.
Okay okay
Yeah, this if you
Here it will not work. Okay, I will do inside then. Okay, thank you. तर अं, भाऊ म्हटले की आता हे कार्ड जे आहे ना, ते इंडियन कार्ड आहे, त्यामुळे हे त्यांच्याकडे नाही होणार म्हणे, तर आपण आतमध्ये करूया. Excuse me madam, petrol ninety five, forty ringgit. तर काय नाही, आपल्याला म्हणजे किती रिंगेटचं टाकायचं आहे ते त्यांना सांगायचं, ते बरोबर करून घेतात त्या हिशोबाने. Forty ringgit. This one, yeah yeah pump one. आपल्याला पंप सांगायचं. You can just tap it. हे बघा, चाळीस रिंगेटचं आपलं बिल झालंय. Thank you so much. Yeah.
Body shine like star. Baila, en el mar. Keep it going, no queda.
हे असं स्टोअर टाईप बनवलेलं असतं त्यांनी नाही का, प्रत्येक पेट्रोल पंपावर तुम्हाला भेटेल. वेगवेगळे प्रोडक्ट तिथे भेटतात, खायचे आयटम वगैरे आणि कोल्ड्रिंक वगैरे सगळं भेटतं. त्यामुळे आता मी चाळीस रिंगेटचं बिल केलंय पेट्रोलचं. ते thank you. ते तिथे जाऊन मला फक्त आता जे पिवळं नोझल आहे ते ऑन करायचंय आणि त्यातनं मग मी पेट्रोल घ्यायला सुरुवात करेल. तर आता भाऊ तिथं उभे आहेत, त्यामुळं भाऊच करतील माझ्यामध्ये. पूर्ण गाडी गिडी पुसू लागला बाबा, नाही का, टीप नाही मागायला पाहिजे ना फक्त.
Take me higher, feel the zoom.
त्याला मी सांगितलंय पेट्रोल भरायला आतमध्ये जाऊन चाळीस रिंगेटचं जे पेमेंट केलं होतं ना, बस इथे येऊन अं, ते नॉझल ऑन करायचं पिवळं कारण की इथे दोन प्रकारचे पेट्रोल भेटतं ऍक्च्युली, एक नाईन्टी फाय आणि एक दुसरं काहीतरी. तर या कारसाठी, माझ्या कारसाठी नाईन्टी फाय लागतं. पेट्रोल भरून झालेलं आहे.
Sin parar, shake your body, shine like
Actually इथे हेल्पर ठेवले त्यांनी नाही का, म्हणजे तुम्हाला काही जरी अडलं कुठे तर ते येऊन हेल्प करतात. पण बाकीच्या पेट्रोल पंपवर असं नाही आहे, एक अन दोन जणच काम करताय. पण इथं बऱ्यापैकी स्टाफ ठेवलाय यांनी, कारण पूर्ण गाडी माझी पुसून काढली राव. मला एवढं वाटत होतं, शेवटी मी त्याला एक रिंगेट दिला, म्हणजे वीस रुपये टिप दिली. एकदम खुश झाला भाऊ नाही का. तर मित्रांनो, सध्याला मी चाललोय कॅमेरून हायलँड्सकडे. तर ऍक्च्युली मलेशियामध्ये कसं आहे, इथे दोन ऍक्च्युली हिल स्टेशन म्हणा किंवा माउंटन रेंजेस म्हणा, जिथं ऍक्च्युली घाट रोड आहे, हे दोन खूप फेमस आहे. त्यात एक आहे कॅमेरून हायलँड्स आणि एक आहे जेंटिंग हायलँड्स. तर जेंटिंग हायलँड्स तुम्हाला क्वालालंपूरपासून जवळ पडेल, लाईक वीस ते तीस किलोमीटर. पण अं, हे जे आहे कॅमेरून हायलँड्स, हे जवळपास अं, दोनशे अडीचशे किलोमीटर आहे अं, क्वालालंपूरवरनं.
Move your body, it's so real. Vuélvete
तर अं, इथली खासियत अशीच आहे की ऍक्च्युली हा सिनिक रोड आहे. तर इथं म्हणजे बरेच बाईक एन्थुझियास्ट किंवा ज्यांना कार ड्रायव्हिंग खूप आवडते ना, असे लोक खूप सारे इथं येत असतात आणि विकेंडला तर खूप जास्त गर्दी असते. आता मी सध्याला विकेंडला चालू आहे, तर बघा मला नुसतं घाट रोड चालवून दहाच किलोमीटर झाले तर अख्खा जाम लागलेला आहे. माझ्या मागे बघा पूर्ण गाड्या आहे आणि या साईडला बघा पूर्ण गाड्या आहे.
Shake your body, shine like
आणि रस्त्याने ना अं, बरेच आपले जे लडाखला जसे जात नाही का लोक, तर त्या हिशोबाने लोक पूर्ण बाईकचा सेटअप घेऊन एकदम प्रॉपरली इथं राईड करताय. आणि यार एक नंबर आहे यार सध्याला तरी. आणि इथलं म्हणजे बघितलं ना आपण जर झाडं वगैरे ना, एकदम कम्प्लिटली डिफरंट आहे यार, कम्प्लिटली डिफरंट आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं की हे नारळाची झाडं असतील, पण ते नारळाचे नाही आहे. ते असं ते अं, आप- आपलं म्हणजे ट्रॉपिकल झाडं नसतं का ते, त्या टाईपचे झाडं आहेत तिथं सगळीकडे. आणि हायवेने तर अख्खे तेच झाडं भरलेले आहे. म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही, हायवेला तुम्ही जिथे पण बघाल ना, जे पण असं म्हणजे मोकळं जागा आहे राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला हायवेच्या, तर तिथे यांनी गवत ठेवलं आणि ते गवत अख्खं मेंटेन्ड आहे.
म्हणजे खरंच यार, म्हणजे हे लोक म्हणजे <laughs> इथलं गव्हर्नमेंट ते गवत सुद्धा मेंटेन करते, जे की हायवेला इथून तिथून आहे. म्हणजे जवळपास मी आज हायवेने आलोय साडेचारशे किलोमीटर, तर मला हार्डली एखाद दोन ठिकाणी गवत वाढलेलं दिसलं आणि बाकी पूर्ण ठिकाणी ते गवत एकदम मेंटेन्ड आहे. म्हणजे बरोबर कट केलेलं आणि बरोबर त्याची अं, म्हणजे देखभाल केली जाते नाही का. तर अं, खूप सरप्राइझिंग आहे. आणि बऱ्याच ठिकाणी जिथे अं, मी बघितलं की हायवेच्या बाजूला थोडं मोकळं मा- माळरान टाईप आहे नाही का, आणि जर तिथं जर अं, गवत नसेल किंवा काही ते ट्रॉपिकल झाडं नसतील तर ते तिथं कन्स्ट्रक्शन करतात, म्हणजे जेसीबी लावलेत तिथं त्याला लेवल अप करायला आणि मग त्याच्यानंतर मे बी ते तिथं अं, म्हणजे गवत वगैरे लावतील किंवा ते ट्रॉपिकल झाडं लावतील. अं, खूप खूप सरप्राइझिंग ऍक्च्युली. <laughs> थोडा पॅच ठीक आहे यार, साडेचारशे किलोमीटर मी चाललो आज या हायवेने, पूर्ण अख्खा साडेचारशे किलोमीटर त्यांनी म्हणजे गवत आणि ते ट्रॉपिकल झाडं मेंटेन केलेले. खूप खूप एफर्ट्स घेत आहे. आणि राहिला प्रश्न साडेचारशे किलोमीटरचा मला टोल किती पडला, तर तो मला पडला फिफ्टी टू रिंगेट. आता फिफ्टी टू रिंगेट म्हणजे किती झाले, पाच दोन दहा म्हणजे एक हजार अं, चाळीस रुपये. तर एक हजार चाळीस रुपये टोल, ते पण पाचशे अं, पाचशे किलोमीटरच्या जवळपास झाला असेल. आता मला एक्झॅक्टली आता म- सांगता येणार नाही, अं, पण पाचशे किलोमीटरच्या जवळ झालंय. त्यासाठी एवढा टोल ठीक आहे, आपल्या समृद्धी महामार्गापेक्षा तरी कमी आहे थोडासा नाही का. आणि अनुभव बघायचा गेला तर इथली ड्रायव्हिंग एक नंबर आहे यार. इथले लोक, आता मी घाटात चालतोय नाही का, पण घाटात सुद्धा लोक कुठूनच मध्ये घुसत नाही, इव्हन टू व्हीलर असो काही असो नाही का. पहिले ते पूर्ण टाइम घेतात आपला आणि त्यानंतर मग ते रस्त्यावर येतात. तर अं, म्हणजे तुम्हाला एक अश्युरिटी असते नाही का, की म्हणजे तुम्ही स्पीडनं जरी चाललाय बाबा की ऍटलिस्ट कोणी मध्ये तर नाही घुसणार नाही का, म्हणजे थोडा एक कॉन्फिडन्स असतो त्या लेवलचा. तर बघू आता, मला ऍक्च्युली ज्या व्ह्यू पॉईंटला जायचंय ते इथून आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर. तर अं, मी कधी पोहोचेल मला माहित नाही, पण आता इथे संध्याकाळचे चार वाजलेत. तर अं, आशा करतो की सनसेट व्हायच्या आत ऍटलिस्ट तिथे पोहोचल मी नाही का. आणि बघू आता कसा असेल काय व्ह्यू, कारण की हा जो पूर्ण एरिया आहे ना हा अं, या म्हणजे हा फेमस आहे ऍक्च्युली ड्राईव्ह साठीच. तर एकदम म्हणजे कार घेऊन जायचं निवांत ते, आणि पूर्ण सिनरी ते एकदम घाटी लागतील, एकदम त्या दऱ्या लागतील, त्या पूर्ण एन्जॉय करायच्या. आणि असा एक असा राईड आहे हा. म्हणजे इकडून जर तुम्ही आता कोलालमपूर साईडनं आलेत तर इकडून जायचं याला कॅमेरॉन हायलँड्सकडे, आणि तिकडून मधून एक रस्ता जातो तो इपोला जातो.
Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sway.
Ipoh ही वेगळी सिटी आहे ऍक्च्युली. तर अं, माझा असा प्लॅन आहे की जर आज इथले स्पॉट झाले माझे तर मी इथले स्पॉट पहिले करल आणि त्याच्यानंतर मग मी इपोला निघेल. मे बी इपोला पोचता पोचता मला रात्र जरी झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि जरी अं, बघू आता इथले स्पॉट जर नाही झाले तर मग मी बघेल इथेच काहीतरी मला हॉस्टेल वगैरे बुक करावं लागेल. तर सध्याला तरी माझा असा विचार आहे.
Da igual.
मी आता पेट्रोल पंपवर आलोय. आता काही नाही, हा इथं पंप आहे, त्याच्या बाजूला मला कार लावायची, राईट? आता ही कार लावणं झाल्यानंतर मला जायचंय त्यांच्या ऑफिसमध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता मी इथं तीस रिंगेट सांगितलंय नाही का, तर तीस रिंगेटचं मी इथं पेमेंट केलं असं आणि डन. तर ते आता मला एक स्लिप देतील आणि ते सांगतील तिथे की मी तिथे जाऊन आता भरू शकतो. That is R ninety five, right? Okay, is it done? Okay, thank you, thank you. त्यांना खूप हसू लागले आणि मी व्हिडिओ काढतोय नाही का. आता मी पेमेंट जे केलं होतं तीस रिंगेटचं, इथून फक्त मला आता हे उघडायचं असं पेट्रोलचं, आणि हे येल्लो वाला जे आहे ना, हे येल्लो वाला घ्यायचं, कारण की हे आर नाईन्टी फाईव्ह आहे आणि that's it. मला आता मी बघू शकता तुम्ही माझ्या मागे पेट्रोल भरायला चालू झालेलं आहे. तर हे तीस रिंगेट पर्यंत जाईल, त्याच्यानंतर संपून जाईल. इझी आहे, सोपं आहे. पेट्रोल भरून झालेलं आहे, बस हे बंद करायचं, हे नॉब जसा तसा ठेवून टाकायचं वापस आणि निघायचं. थोडीशी लेंदी प्रोसेस आहे पण ठीक आहे यार, है ना, त्या त्या देशाचे त्यांचे त्यांचे रूल.
Luna llena, shining down, pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sway, cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite, dance with me through the night. Baila, sin parar, shake your body, shine like star.
Finally Cameron हायलँड्सला पोहोचलेलो आहे. तर अं, संध्याकाळची ट्रॅफिक बरीच होती ॲक्च्युली आणि त्याच्यामुळे खूप वेळ गेला. तर इथं सिटी सेंटरला आलेलो आहे. एक नंबर यार, हिल स्टेशन आहे, जसं आपलं शिमला आणि मनाली कसं आहे त्या टाईपची वाईब आहे इथं सगळी. आणि इथं चहाचे खूप मळे आहेत ॲक्च्युली. तर अं, या इथे ॲक्च्युली दोन तीन फॉरेस्ट पण आहे जे की टुरिस्ट लोक बरेच व्हिजिट करतात इथे. तर ॲक्च्युली एक फॉरेस्ट आहे जे बऱ्यापैकी पॉप्युलर आहे आणि ज्याचे युट्यूबवर बरेच व्हिडिओ आहेत. पण त्या फॉरेस्टबद्दल मी विचारपूस केली तेव्हा मला असं कळालं की फक्त गायडेड टूर्सच अलाउड आहे त्या फॉरेस्टमध्ये. म्हणजे जर तुम्ही यांच्याकडनं पॅकेज वगैरे घेतलं किंवा गायडेड टूरवर गेले तर ते तुम्हाला अलाव करतात आणि त्याचं वेगळं तिकीट तिथे पडतं. तर अं, म्हटलं ठीक आहे, मला ते करायचं होतं जंगल, कारण की एवढं दूर आपण आलोय तर अं, अं, म्हणजे जे सगळ्यात पॉप्युलर आहे तीच गोष्ट नाही केली तर काय मजा नाही का. तर अं, त्यामुळे मी गायडेड टूर बुक केली. तर गायडेड टूरचे मला पडले जवळपास नव्वद रिंगेट, म्हणजे जे की अठराशे रुपये आहेत आपले. थोडे जास्त आहे पण ठीक आहे यार, आपण अं, प्रत्येक वेळी नाही येणार इकडे, राईट? तर एवढ्या दूर आलोय तर मग ठीक आहे, थोडंफार चालतंय नाही का. खाण्याच्या बाबतीत किंवा इकडे तिकडे <laughs> थोडंसं कव्हर करता येतं आपल्याला नाही का. थोडंसं लेस कॉस्ट रेस्टॉरंटमध्ये गेलं की कव्हर होऊन जातात. अं, त्यामुळे ठीक आहे. अं, आता नव्वद रिंगेट भरले मी त्याचे आणि उद्या सकाळी आठला त्यांची गाडी येणार पिकअपसाठी. तर आठ पासून संध्याकाळी साडेतीन पर्यंत असा तो फुल डे टूर आहे, ज्याच्यात दोन जंगल कव्हर होतील, बाकीचे अं, सात ते आठ प्लेसेस आहे ते कव्हर होतील. ठीक आहे, अं, बघू आता वर्थ it असेल नसेल माहित नाही, नेमकं ते उद्या कळेल. आणि आता मी सिटी सेंटरमध्ये इथल्या, तर सिटी सेंटरमध्ये एक, एक बघा, हा इथं खा- मागेच बघा पार्क आहे, लहान मुलं वगैरे खेळताय आणि एक नंबर पार्क आहे <laughs> आणि एकदम थंड वातावरण आहे, जसं म्हणजे शिमला मनाली सारखं वातावरण आहे इथं, त्यामुळे मजा येते सध्याला तरी. आता मी फक्त एक्सायटेड आहे उद्याच्या टूरसाठी. तर ती उद्याची टूर एकदा झाली ना मग माझं अं, हे कम्प्लीट होऊन जाईल हे पर्टिक्युलर हिल स्टेशन. त्यानंतर मग मी जाईल इपोला. असा एकंदर प्लॅन मी ठरवलेला आहे. माझ्या मागे तुम्हाला इथला कॅमेरून हायलँड्स मधला सिटी सेंटर मधला एक पार्क दिसत असेल. मस्त घड्याळ ठेवली यांनी इथे. <laughs> मस्त आहे पार्क, एकदम मस्त वॉकिंगसाठी. आणि त्या तिकडे बघितलं तर तिकडे सगळे रेस्टॉरंट्स आहे, इंडियन आणि चायनीज रेस्टॉरंट्स आहे तिकडे. तर आता तिकडेच जाणार आहे मी. त्याआधी म्हटलं तुम्हाला एकदा पार्क दाखवून देऊ. तर आता इथे डिनरसाठी आलोय, म्हणजे तशी झाली संध्याकाळच, पण मला डिनर करायचं आहे लवकर आणि उद्या सकाळी लवकर जायचंय जसं मी सांगितलं. हे बघा, माझ्या मागच्या साईडला तुम्हाला पूर्ण मार्केट दिसेल. ऍक्च्युली सध्याला रमजान चालू आहे ना, रमजानमुळे बरेच शॉप हे क्लोज्ड आहे ऍक्च्युली. इथले म्हणजे जे नॉन मुस्लिम जे हॉटेल्स रेस्टॉरंट्स आहेत तेच सध्या ओपन आहेत, नाही तर बाकी सगळ्यांची टायमिंग चेंज झाली आहे. जे की मेजॉरिटी म्हणजे मुस्लिम्स वाले जे रेस्टॉरंट आहे ना ते पूर्णपणे दुपारी बंद असतात. हे असे रेस्टॉरंट्स आहेत तिथं. वाईब तर एकदम मस्त आहे यार, एकदम अं, गोवावाली वाईब आहे. <laughs> बाहेरच टेबल टाकलेत, सगळेजण बसलेत. शेवटी एक भारतीय रेस्टॉरंट भेटलं मला, स्पाइस नावानी आहे. तमिळ लोक खूप आहे तिथं नाही का, ते तमिळ माणसाचं ते ते बघा वर बघितलं ना बोर्ड सुद्धा तमिळमध्ये पण आहे. <laughs>